डोंबिवलीत जन्माष्टमीनिमित्त दहीहंडी उत्सवाबाबत गोविंदा पथकांमध्ये प्रचंड जल्लोष आणि उत्साह दिसून आला. मंगळवारी सकाळपासूनच कल्याण डोंबिवलीत विविध ठिकाणी गोविंदा पथकांनी उंचच उंच थर रचून हंडीला सलामी दिली. डोंबिवलीत दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख राजेश मोरे यांच्या वतीने शिवमंदिर परिसरात भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासून ते रात्रीपर्यंत गोविंद पथकांनी पाच, सहा आणि सात थरांची सलामी दिली. यावेळी सलामी देणाऱ्या पथकांना राजेश मोरे यांच्या हस्ते रोख व पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. तसेच दहीहंडी उत्सवाचा आनंद लुटण्यासाठी डोंबिवलीतील नागरिकांनीही मोठी गर्दी केली होती.
सलामीनंतर तुम्हाला सलामी द्यायची आहे. त्यांच्यामध्ये ऐकू.
बघा, जे जे मंडळ आता सलामी देत आहे त्याच्यानंतर जे पुढचं मंडळ आम्ही नाव अनाऊन्स करतोय त्या मंडळाने आदल्या मंडळाला कव्हर करा, म्हणजे पुढच्या वेळी तुम्हाला सलामी द्या, म्हणजे तिथल्या तिथे जागेवर पण राहणार आणि एकमेकांना सात शिखरा समान गाठायचा आहे. तेव्हा हे जाताय, ते चढतायत, ही अनेक दिवसांची मेहनत आहे. हे काय आज आपल्या समोर जो मनोरा उंचावतोय हा काय आता लगेचच होणार नाही आहे. याला अनेक दिवस रात्र जागून यांनी अनेक प्रयत्न, अनेक तालमी करून केले आहेत. ये जोरदार टाळ्या. अरे होऊन जाऊ देत, ऊन वारा पावसाची पर्वा न करता आमचा बाल गोपाळ स्टेजवर आहे. हे जेव्हा पुन्हा पुन्हा सांगतो तेव्हा गाणं सुरू असतं.
सालाबादप्रमाणे या शिवमंदिर पथावर अ, अतिशय भव्य स्वरूपात अशी दहीहंडीचा सोहळा साजरा केला जातो. तुम्ही बघत असाल, अनेक गोविंद पथक इथे सहभागी घेत असतात. आतापर्यंत शंभरच्या आसपास गोविंद पथकांचा नोंदणी झालेली आहे, सलामी दिलेली आहे. अजूनही अनेक गोविंद पथक येणार आहेत आणि सलामी देणार आहेत. अतिशय हा कल्याण डोंबिवलीमध्ये असलेला आनंदाचं वातावरण, अतिशय आनंद सोहळा आपण सर्वजण नागरिक, सर्व गोविंदा पथक करत आहेत, सर्व भाविकही करत आहेत. मी सर्वांना आज गोविंदाच्या सर्वांना शुभेच्छा देतो की असंच आनंदाने गोविंदा साजरा करावा, कुठेही दुर्घटना, कुठेही गालबोट लागू नये आणि पर्यावरणाचं पूरक असं संरक्षण करून हा गोविंदा पथक साजरा करावा.